आज आपण या व्हिडिओमध्ये केसरी, पिवळ्या किंवा पांढऱ्या या सर्व शिधापत्रिका धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपल्या भारत देशात रेशन कार्ड म्हणजे शिधापत्रिका ही एक अत्यंत महत्त्वाचे शासकीय दस्तावेज आहे. भारतीय नागरिकांना त्यांच्या आर्थिक परिस्थितीनुसार शिधापत्रिकेसाठी अर्ज करता येतो. शिधापत्रिकेवर स्वस्त किमतीत किंवा मोफत म्हणजे फ्रीमध्ये रेशन धान्य तर मिळतेच, याशिवाय विविध सरकारी योजनांचा व इतर सुविधांचा लाभ देखील घेता येतो. अशातच शिधापत्रिका धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता तुम्ही नवीन शिधापत्रिका काढणार असाल तर तुम्हाला केसरी, पिवळे किंवा पांढरे रेशन कार्ड मिळणार नाही. हे रेशन कार्ड बंद होणार आहे, कारण आता शिधापत्रिकांची छपाई सध्या सरकारने बंद केल्यामुळे सर्वसामान्यांचे रेशन कार्ड आता इतिहास जमा होणार आहे. म्हणजे सार्वजनिक वितरण प्रणालीमध्ये महत्त्वाचे असलेले रेशन कार्ड आता बंद होणार असून त्याऐवजी लाभार्थ्यांना नवीन ई ration card online पद्धतीने मिळणार आहे. तसेच महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन नावांची नोंदणी किंवा नाव कमी करणे, रेशन कार्ड मध्ये दुरुस्ती, ट्रान्सफर करणे इत्यादी कामे आता ई रेशन कार्ड द्वारे ऑनलाईन करण्यात येणार आहे. येत्या काही दिवसात पिवळे, केशरी किंवा पांढरे म्हणजे कोणतेही रेशन कार्ड मिळणार नाही. याला पर्याय म्हणून तुम्हाला आता ई रेशन कार्ड मिळणार आहे. व तसेच महत्त्वाचे म्हणजे सध्या तुमच्याकडे असलेले रेशन कार्ड देखील व्हॅलिड राहणार आहे, अर्थात त्याचा वापर रेशन धान्य व इतर शासकीय कामांसाठी तुम्हाला करता येईल. विभक्त कुटुंबामुळे रेशन कार्डची मागणी सध्या जास्त प्रमाणात वाढल्याने व आता जवळपास सर्वच कामे ऑनलाईन होत असल्यामुळे सरकारने जुन्या रेशन कार्डची छपाई बंद करून ई रेशन कार्ड प्रणाली सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे आता रेशन कार्ड ऐवजी ई रेशन कार्ड मिळणार आहे. यासाठी R C M S dot Mahafood dot G O V dot in या ऑनलाईन पोर्टलवर अर्ज करावा लागणार असून ही नवीन ई शिधापत्रिका निशुल्क म्हणजे फ्री मध्ये मिळणार आहे. सरकारच्या नवीन निर्णयानुसार राज्यातील लाभार्थ्यांना नवीन रेशन कार्ड काढणे, रेशन कार्ड मध्ये दुरुस्ती व सुधारणा करणे, नाव कमी करणे किंवा नाव वाढवणे ही सर्व कामे आता ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. यासाठी स्वतंत्र शिधापत्रिका प्रणाली उपलब्ध करून देण्यात आली आहे. महत्त्वाचे म्हणजे अजून देखील राज्यातील जवळपास दीड कोटी कार्डधारकांची ई केवायसी करणे बाकी आहे. महाराष्ट्रातील भंडारा, गोंदिया, सातारा ही जिल्हे ई केवायसी करण्यात सर्वात आघाडीवर आहेत, तर मुंबई, ठाणे, पुणे हे जिल्हे ration card e K Y C मोहिमेत फार मागे आहेत. मुंबईमध्ये सर्वाधिक रेशन कार्ड रद्द करण्यात आली आहेत. मुंबईत चार पॉईंट ऐंशी लाख तर ठाण्यात एक पॉईंट पस्तीस लाख रेशन कार्ड रद्द करण्यात आली आहेत. अजून या शोध मोहिमेत मोठ्या प्रमाणात रेशन कार्ड रद्द होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी अद्याप देखील ई केवायसी केलेली नाही त्यांनी रेशन कार्डची ई केवायसी करून घ्यावी. महत्त्वाचे म्हणजे ई केवायसी करण्याची अंतिम मुदत संपली असली तरीही सरकारचे निर्देश येईपर्यंत केवायसी प्रक्रिया सुरूच राहणार आहे व लाभार्थ्यांना अन्नधान्याचा व इतर सुविधांचा लाभ देखील मिळत राहणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.